नमस्कार, जय श्रीराम. अहिल्या द्रौपदी तारा सीता मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यम महापातकनाशनम. सकाळी उठल्यावर ह्या पाच महान नारींचं, महान स्त्रियांचं, पतिव्रता नारींचं जर आपण स्मरण केलं तर आपण पापमुक्त होतो. अशा या महान नारी आहेत. ह्या पाच नारी, पाच स्त्रिया, महान स्त्रिया, पंचकन्या ज्यांना आपण म्हटलेलं आहे, महान सुपुत्री. त्यामध्ये अहिल्या, द्रौपदी, तारा आणि मंदोदरी या पाच, या चार कन्या ज्या आहेत, चार स्त्रिया ज्या आहेत त्या रामायणातल्या आहेत. आणि द्रौपदी आहे महाभारतातली, फक्त या द्रौपदी आहे. अहिल्या, द्रौपदी, तारा, सीता, मंदोदरी तथा, फक्त द्रौपदी हीच त्यामध्ये महाभारतातली घेतलेली आहे. मी द्रौपदीला एवढं मोठं स्थान दिलेलं आहे. द्रुपद राजाची कन्या म्हणून द्रौपदी, पांचाळ नरेशची मुलगी, पांचाळ राज्याची म्हणून ती पांचाळी झाली आणि अग्निकुंडातून प्रकट झाली म्हणून ती याज्ञसेनी झाली. हा आपण काल भाग बघितलेला आहे. आता ही द्रौपदी ही आपण पाहिलेलं आहे की स्वभावाने अतिशय अभिमानी, स्वाभिमानी, स्वतःच्या स्वाभिमानाला कुठेही ठेच पोचू न देणारी, तितकीच ती संकटासमोर हात न टेकणारी, न डगमगणारी, संकटांना सामोरे जाणारी, संकटांना न घाबरणारी, न भिणारी, न डगमगणारी अशी धीरोदत्त स्वभावाची, आत्मविश्वासपूर्ण आणि धीरोदत्त स्वभाव, धैर्यवान स्वभाव, अशा तऱ्हेची एक पतिव्रता नारी म्हणून महाभारतात आणि या श्लोकामध्ये प्रातस्मरणीय श्लोक आहे तो, की सकाळी उठल्यावर या नारीचं, महान नारींचं आपण स्मरण करावं, पुण्यस्मरण करावं, अशा तऱ्हेचा हा श्लोक आहे. आणि त्याच्यामध्ये द्रौपदीचा विशेष करून उल्लेख केला आहे आणि महाभारतामधील एकाच महिलेचा, स्त्रीचा त्याच्यामध्ये उल्लेख केला आहे. मंडळी, दुसरा असा मुद्दा येतो की जेव्हा ह्या द्रौपदीला जेव्हा अर्जुनाने जिंकून आणलं, त्यानंतर ते जेव्हा धर्म, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव असे पाच जण जेव्हा घरी आपल्या येतात, आईकडे येतात घेऊन. तेव्हा कुंती त्यांना म्हणते, कुंती न बघता म्हणते, ती म्हणते आम्ही एक शिकार आणली. धर्मराजा म्हणतो की आम्ही एक शिकार आणलेली आहे. मुळात तो चुकीचा शब्द होता, पण तो म्हणतो आम्ही एक शिकार आणलेली आहे. तसं ती म्हणते मग 5 जण 5 भाऊ वाटून घ्या. खरंच येऊन बघते तर ते सगळे पेचात पडतात आणि कुंती बाहेर येऊन बघते तर तिला कोण चुकतोय, आपण चुकलेलो आहोत. परंतु त्या काळात शब्दांना खूप महत्त्व होतं. एकदा शब्द आपल्या तोंडून बाहेर पडला त्याच्यावर कोण मागं येत नसे की मी असं बोललोच नाही, त्याचा अर्थ वेगळा अनर्थ वेगळा, असं कोण करत नसे, त्या शब्दावर ठाम राहत असत. त्यामुळे आता आईचा शब्द आहे म्हणून हे पाचही अर्जुनाशिवाय अर्जुन आणि बाकी त्याचे भाऊ काही बोलले नाही. खरं तर अर्जुनाने जिंकून आणलेली होती, म्हणजे अर्जुन आणि द्रौपदी असंच खरं तर नातं होतं, त्याचीच ती खरं तर पत्नी होती. परंतु मग ती 5 पांडवांची पत्नी झाली. परंतु असा प्रश्न उरतो की निर्माण होतो की अशी द्रौपदी एवढी स्वाभिमानी, आत्मविश्वास पूर्ण, करारी, परंतु तिने सहन कसं केलं? तिने जे कुंतीने सांगितलं आणि पांडवांनी स्वीकारलं की ठीक आहे, मग आम्ही 5 भावांची पत्नी यापुढे असेल, एकाची अर्जुनाची पत्नी असेल, त्यांची 5 भावांची पत्नी असेल. पण तेव्हा कुंतीला आणि 5 पांडवांना म्हणजे आपल्या होणाऱ्या संभाव्य 5 पतींना ती नकार का दिला नाही? तिने अर्जुनाला जाब का विचारला नाही? का अर्जुनाने जिंकून आणलेलं होतं? तिने अर्जुनाला का जाब विचारला नाही? कुंतीला का जाब विचारला नाही? प्रत्युत्तर का केलं नाही? आणि हे तेव्हाच का नाकारलं नाही? असाही एक मुद्दा उपस्थित होतो. परंतु यामध्ये असं एक आहे की त्या काळची त्यावेळची परिस्थितीच अशी असते काही वेळेला की मनुष्याला परिस्थिती शरण गेल्याशिवाय गत्यंतर नसतो. आपण आत्ताच्या युगात आत्ताच्या स्थितीत बोलत आहोत, त्यावेळची परिस्थिती वेगळी, तो काळ वेगळा, ती वेळ वेगळी आणि तो प्रसंग वेगळा. काही वेळा माणसाला त्या प्रसंगाला, परिस्थितीला नाईलाज असतो, शरण जावं लागतं, निरुत्तर व्हावं लागतं. त्याशिवाय माणसापुढे इलाज नसतो, कारण ती वेळ तशी असते. त्यानंतरचा दुसरा एक मुद्दा असा आहे की त्यावेळी ती द्रौपदी नवीन आलेली होती, म्हणजे त्यावेळी तिचं नवीनच विवाह झालेला होता आणि वरात तो अर्जुन तिला जिंकून घेऊन आलेला होता. मग अशा वेळी ती 20 वर्षाची मुलगी काय बोलणार, असा एक मुद्दा येतो. की ती कशी प्रत्युत्तर लगेच करू शकेल? प्रत्युत्तर लगेच त्यावेळी 20 वर्षाची एक विवाह झाली नववधू कशी प्रत्युत्तर करू शकेल, असाही मुद्दा येतो. त्यामुळे ह्या गोष्टी त्या आत्ता फिजूल ठरतात. म्हणून त्यावेळेला द्रौपदीसारखी खंबीर, करारी कार्याला कार्य करणारी, आपल्या पतीमध्ये आत्मविश्वास त्यांचा जागा करणारी, आत्मविश्वास निर्माण करणारी अशी नंतरच्या काळातली स्त्री त्यावेळेला अगदी नववधू असल्यामुळे ती कदाचित शरण गेली असेल, की तिच्या पुढे वेगळा पर्याय नसेल. त्यानंतर आणखीन एक असा प्रसंग शेवटच्या तिच्या आयुष्यातला प्रसंग आहे, शेवटच्या आयुष्यातला नव्हे तर महाभारत घडताना की महाभारत युद्ध समाप्ती होणार होती आणि त्या समाप्ती होत असतानाच तिचे 5 पुत्र अश्वत्थामाने मारून टाकले होते, त्यांचा निर्घृणपणे त्यांनी खून केलेला होता, हत्या केली होती. अशा वेळेला द्रौपदी तिथं फक्त शोक करत बसली नाही. कोणत्याही आईने काय केलं असतं तर कोणतीही आई आकांतदंडवत करेल. आपले 5 पुत्र गेलेत म्हटल्यावर समोर कोणतीही आई आकांतदंड करेल, शोकमग्न होईल, हे खरंच आहे, खरीच गोष्ट आहे. परंतु द्रौपदी ही फक्त शोक करत बसली नाही, तिला शोक झालाच, परंतु ती फक्त शोक करत बसली नाही, तिने लगेच सांगितलं, ती खंबीरपणे त्याही स्थितीत ती धैर्य गमावून बसली नाही, त्याही स्थितीत ती खंबीरपणे म्हणाली की ह्या 5 जणांची जो हत्या आहे त्याला पहिला आणून माझ्यासमोर उभं करा, त्याला शिक्षा मला द्यायची आहे, जो कोण आहे त्याला इथे आणून उभी करा. तिला समजलं की अश्वत्थामाने केलेलं आहे. ती म्हणजे पहिला अश्वत्थामाला समोर आणा, ही इच्छा तिने प्रकट केली, त्याला मला शिक्षा द्यायची आहे. तर अशी ही अत्यंत धीरोदत्त असणारी, कोणत्याही परिस्थितीत आपला विवेक न गमावणारी, आपलं धैर्य न गमावणारी, आत्मविश्वास संपन्न, आत्मविश्वासयुक्त, स्वतःमध्ये आत्मविश्वास आहे असणारच तिच्यामध्ये, पण ते दुसऱ्यामध्येही जागवणारी, दुसऱ्यामध्ये आत्मविश्वास जागवणारी, त्यांच्यातली पुरुषार्थाची भावना जागवणारी. नाही तर पांडवांनी सर्व काही गमावलेलं होतं. अशा स्थितीत तिने 14 वर्ष म्हणजे 12 वर्ष आणि 1 वर्ष अज्ञातवास असं 13 वर्ष जो वनवास पांडवांनी जो भोगला त्यामध्ये त्यांना मुख्य साथ होती ती जे युद्ध जिंकले ते श्रीकृष्णामुळेच. परंतु श्रीकृष्ण आणि दुसरी त्यांना जर साथ कोणाची मिळाली असेल, मुख्य त्यांचं मन खंबीर पांडवांचं राहिलं असेल, त्यांच्यातला पुरुषार्थ जागा राहिला असेल, तर ते म्हणजे द्रौपदीमुळे. द्रौपदीने धर्माला सांगितलं त्या वनवासामध्ये असताना, तू भालाफेकीमध्ये प्रवीण हो. अर्जुनाला सांगितलं तुला अमुक अमुक ह्याच्यात आणखीन प्रगती करावी लागेल, तू अमुक ठिकाणी जाऊन विद्या घे. एक तिने भीमाने काय केलं, भीमाने आचार्याचं याच्यामध्ये काम केलं, मग ते तिला तिने शिकायला सांगितलं. अशा तऱ्हेने तिने आपल्या पतीची आणि एकूणच संपूर्ण तिने आपल्या पाचही पतींचा आत्मविश्वास तिने जागा केलाच आणि त्यांना युद्ध जिंकायला आणि अन्याय आपला जो आपल्यावर अन्याय झाला त्या अन्यायाविरुद्ध लढायला आणि जिंकायला उद्युक्त केलं, प्रवृत्त केलं. तर अशी ही द्रौपदी की अत्यंत करारी, अत्यंत मानी, स्वाभिमानी, स्वतःचा मानापमान जो असेल त्याची दखल घेणारी, स्वतःमध्ये आत्मविश्वास असणारी, समोरच्याचा आत्मविश्वास जागवणारी, आत्मविश्वास निर्माण करणारी अशी ही पांचाल नरेशाची कन्या म्हणून पांचाली, द्रुपदाची मुलगी म्हणून द्रौपदी आणि यज्ञातून निर्माण झाली म्हणून याज्ञसेनी, अशी ही महाभारतातले एक प्रमुख पात्र व्यक्तिरेखा ही द्रौपदी. म्हणून एवढी वर्ष जरी गेली, महाभारताला जवळजवळ 5,500 वर्ष ही होऊन गेलेली आहेत, तरी द्रौपदी हे पात्र हे असंच अमर राहिलेलं आहे आणि ते सगळ्यांना प्रेरणादायी ठरलेलं आहे. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.